सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नगर मनमाड हा राज्य महामार्ग अजून किती निष्पाप नागरिकांचा बळी घेणार हे आज पुन्हा एकदा समोर आलंय. गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वीच राहुरी येथील एका महिलेचा याच रस्त्यावर अपघाती निधन झाल्याची बातमी ताजी असतानाच आज याच महामार्गावर वडनेर येथील ज्ञानदेव पाटील बा बलबे वय वर्ष 28 या तरुण युवकाचा आज सकाळी कृषी विद्यापीठ जवळील वळू प्रकल्प जवळ अपघाती मृत्यू झालाय. आज पुन्हा तीच पुनरावृत्ती झाल्याचं दृश्य दिसून आल्याने या रस्त्याची साडेसाती काही संपेना. नगर मनमाड या महामार्गावर वळू प्रकल्पाच्या समोरील बाजूस आज 2 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान वडनेर येथील ज्ञानदेव बलमे यांना कंटेनर या मालवाहतूक गाडीने उडविले. ज्ञानदेव बलमे हे वडनेर येथील रहिवासी असून ते अहिल्यानगर येथील MIDC कंपनीमध्ये कॉम्ब्रंट कंपनीमध्ये कामाला होते. रोजच्या दिनक्रमानुसार आज ते सकाळी घरून कामावर जाण्यासाठी निघाले असता नगर मनमाड रोडवर महात्मा फुले कृषी विद्यापीठापासून काही अंतरावर वळू प्रकल्पाच्या समोर एका भरधाव कंटेनरने MH 17 DK 1931 या नंबरच्या बलमे यांच्या दुचाकीला जोरदारची धडक दिली व त्यांच्या डोक्यावरून कंटेनरचे चाक गेल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. ज्ञानदेव बलमे हे अत्यंत प्रेमळ व शांत स्वभावाचे होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी व 1 वर्षाची मुलगी आहे. ज्ञानदेव बलमे यांच्या मृत्यूने संपूर्ण वडनेर गावात शोककळा पसरली आहे. या रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच असल्याने राहुरी फॅक्टरी येथे नगर रस्ता कृती समितीच्या वतीने लवकरच रस्त्यावरील प्रश्नासंदर्भात आंदोलनाची आक्रमक भूमिका ठरविण्यासाठी ये जा करणारे MIDC कामगार, मजूर, प्रवासी कामगार, रस्त्यावर असलेल्या गावातील स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिशा ठरवणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.